रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि परिक्रमेचा आपला आजचा आहे 24वा दिवस आणि परिक्रमेचा संपूर्ण प्रवास आम्ही आपल्या अध्यात्ममार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त तीर्थांचे दर्शन, तपस्थलांचे दर्शन आपल्याला घेता येतील, जी कधी आपल्याला घेणं शक्य होत नाही ते आम्ही आपणास घडवित आहोत. तर आज आपण सकाळी सांजरोली या गावातून निघालेलो आहोत, कारण आपल्याला निघायला थोडा उशीर आज झालेला आहे आणि गरुडेश्वर अजून 3 किलोमीटर लांब आहे. आपण गरुडेश्वरच्या मागच थांबलो होतो. तर हा वरच्या बाजूला रेल्वे ट्रॅक आहे आणि खालून सांजरोली गावातून आपण गरुडेश्वरकडे निघालेलो आहे. तर बघू आजचा प्रवास कसा होतोय, कारण शूलपाणी जंगलाचा सुद्धा काही भाग आज आपल्याला लागणार आहे. तर शूलपाणी जंगलाचा आपला प्रवास कितपर्यंत आज उरकतोय, किती होतोय, गरुडेश्वराचं दर्शन वगैरे करून तुम्हाला ते सर्व दाखवतच राहू. तर आता चला जाऊया पुढच्या प्रवासाला.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. फायनली तुम्ही बघू शकता, आता हे तीन माकडं चाललेलं आहे. ते गांधीजींचे जे तीन माकडं होते ना, हे ते तीन माकडं. बुरा मत सुनो, बुरा मत कहो, बुरा मत ऐको. चुकलं काय रे? नाही नाही, ऐका आता गलती माझ्याकडनं परत चूक झालेली मोठी. आणि
आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत गरुडेश्वर तालुक्याच्या गावात आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर करोटेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा गरुड भगवंत या ठिकाणी नर्मदा माईच्या तटकावर आले होते आणि तटकावर आल्यानंतर त्यांना भूक लागली, त्याच्यामुळे त्यांनी इथे बघितलं तर एक असुर या ठिकाणी होता. तर त्या असुराला उचलून ते एका पर्वतावर घेऊन गेले आणि पर्वतावर घेऊन गेल्यानंतर ते त्याला भक्षण करीत असताना त्याची जी कवटी होती ती कवटी या ठिकाणी पडली आणि कवटी या ठिकाणी पडल्यानंतर ती नर्मदा मायाच्या तटकात बुडाली आणि बुडाल्यानंतर त्याचं एक दिव्य स्वरूप त्याला प्राप्त झालं आणि दिव्य स्वरूप प्राप्त झाल्यानंतर त्या देहाला घेऊन त्याने भगवंताची तपश्चर्या केली, शंकर भगवंताची. आणि शंकर भगवंताची तपश्चर्या केल्यानंतर शंकरजी त्याला जेव्हा प्रसन्न झाले, प्रसन्न झाल्यानंतर शंकरजींनी त्याला वर मागितल्यावर त्यांना असं सांगितलं की आपण याच ठिकाणी विराजमान व्हावं आणि भक्तांना दर्शन द्यावं, भक्तांचं कल्याण करावं. त्यानिमित्तानं शंकर या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि आपण जर बघितलं त्या ठिकाणी करोटेश्वर भगवंताचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या दर्शनाला आता आपण निघालेलो आहोत.
या ठिकाणी गरुडेश्वर भगवंताने साधना केली होती असं हे गरुडेश्वर महादेव मंदिर आणि गुजरात राज्यातील तालुक्याचं शहर आहे. वडोदरा जिल्ह्यातील गरुडेश्वर हा तालुका आणि गरुडेश्वर तालुक्यातील हे अतिशय प्राचीन आणि स्वयंभू असं गरुडेश्वर महादेवाचं मंदिर, त्याच्या दर्शनाकरता आपण चाललेलो आहोत. आता खडगादा गावातून आपण पुढे आलोय, म्हणजे गरुडेश्वरपासून जवळजवळ 10 ते 11 किलोमीटर. आणि खडगादा गावातून आता आपण झरिया गावात आहे. तर खडगादामध्ये आपल्याला सांगितलं होतं की झरिया गावामध्ये पंचमुखी हनुमान मंदिर आहे मागे, तिथे भोजन मिळेल. परंतु म्हणजे तिथे व्यवस्था तशी होती आतापर्यंत, पण तिथे आता सेवेकरी नाहीत वाटतं कोणी, त्याच्यामुळे ती तिथे जेवण वगैरे आता बंद आहे सध्या. त्याच्यामुळे आता सध्या तरी आम्हाला कुठं तिथं जेवण भेटलं नाही. जवळजवळ दुपारचे 12 वाजता आले, आता 11:30 11:45 झाले, 11:45च्या आसपास. आणि अजून कुठं आम्हाला जेवण तर काय आपलं सापडलं नाही. आणि जवळजवळ इथून पुढं नानी अंबाजी म्हणून मंदिर आहे, ते किती किलोमीटर आहे महाराज ना पुढचं नानी अंबाजी मंदिर? 10 किलोमीटर आहे. तर 10 ते 12 किलोमीटरवर आहे, तिथं जेवण आहे असं सांगितलंय. आता बघू तिथपर्यंत कसं जाणं होतंय. त्याच्या अगोदर कुठं माझी व्यवस्था वगैरे काही करते, आपली तिथलीच व्यवस्था माझ्यानं करून ठेवलेली आहे. आता जसं होईल तसं जेवणाचं नियोजन पुढे बघू. आपले सगळी मंडळी परिक्रमावासी पुढे चाललेली आहेत, मागं पण आहेत. आता बघू जेवणाचं काय होतंय ते पुढे गेल्यावरच. जवळजवळ 25 ते 26 किलोमीटर चालून आलोय आणि फक्त बिस्किट पुडे, फुटाणे, ORS powder आणि पाणी याच्यावरच आपण आलोय. सकाळी चहा भेटला होता वाटतं, एकदा दोनदा चहा भेटला होता, दोनदा चहा पण झाला होता. पण ऊन बिन भरपूर आहे. आपण जर बघितलं तर चांगलं ऊन आहे आणि उन्हात आता चालतोय आम्ही. आणि शूलपाणीचा एरिया आपण जर मागं बघितलं तर शूलपाणी जंगलाचा एरिया आपल्याला लागलेला आहे. आपल्या मागं पुढे आपले अक्षय महाराज वगैरे चालतात. आणि अजून आम्हाला जे नानी अंबाजी ठिकाण आहे ते अजून चाललं नाही, अजून 1-2 किलोमीटर असेल असं वाटतंय. तिथं जेवण आता वेळ संपली काय अजून माहीत नाही. पण आता चाललो तर खरं आहे आपण 25 26 27 28 28 29 रनिंग होईल पूर्ण.
आणि शूलपाणीचा प्रदेश आपण जर बघितलं तर थोडं थोडं लागायला सुरुवात झालेली आहे. शूलपाणी जंगलामध्ये आपण जेवल्यानंतर लागू शकतो, पण बघू आता जेवल्यानंतर किती विश्रांती होते, लगेच निघतोय काय होतं अजून काहीच ठरलं नाही. तर चला बघू कुठे जेवण भेटते आता आपल्याला. आपण जर पुढच्या बाजूला बघितलं ना तर बघा इकडं डोंगर वगैरे आता दिसायला लागलेले आहेत. आपला जो आतापर्यंत प्लेन रोड होता तो संपलाय. इकडे बघा डोंगरवरती अशा पद्धतीने डोंगर वगैरे आता दिसायला लागले. शूलपाणीचा प्रदेश पुन्हा एकदा आपल्याला लागलेला आहे. जो थोडासा आहे, 1 ते 2, 1.5-2 दिवसाचा असेल फार तर, पण तो पुन्हा एकदा आपल्याला आता लागलाय. बघू जेवण वगैरे कुठे भेटते बघू. इकडे पण बघितलं तर डोंगरवरती, तर जिथं जेवण वगैरे भेटेल जेवण करून मग बघू पुढचं काय नियोजन आहे तसं. शेवटी आपण नाणी अंबाजी या मंदिरामध्ये आलेलो आहोत. मागच्या बाजूला जर बघितलं तर जय मा अंबे हे नाणी अंबाजी मंदिर आहे आणि या मंदिरात आपण येऊन जेवण वगैरे केलेलं आहे. आपली ताट वरण भात, आपण वरण भात आपल्याला भेटले, डाळ भात वरण भात आपण इथे खाल्लेला आहे आणि त्यात आपण विश्रांती करणार आहे, कारण बऱ्यापैकी थकवा, जास्त जेवण नसल्यामुळं थकवा आहे सगळेच जणांना. त्याच्यामुळं आपण आता थोड्या वेळ थांबू आणि 2:30-3च्या आसपास, जवळजवळ 1 ते 1.5 तासाच्या आसपास आराम करून निघून मग पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. आणि शूलपाणी जंगलाचा भाग आता आपल्याला पुढे लागतोय, तर बघू या अंबिकेचं अर्थात नाणी अंबाजी मातेचं दर्शन वगैरे करून विश्रांती करून मग वरण भाताच्या ताकदीवर आता आपण पुढच्या प्रवासाला थोड्या वेळाने निघणार आहे. नाणी अंबाजी मातेचं दर्शन करून विश्रांती वगैरे तिथे जेवण करून आणि शंकरवाव गावातून आपण आता जवळजवळ शूलपाणीच्या एरियातून आता चाललेलो आहोत. जवळजवळ 40 किलोमीटरचा या बाजूचा उत्तर तटावरचा शूलपाणी जंगलाचा प्रवास आहे. आणि आपण बघितलं तर आमचे अक्षय महाराज आणि आम्ही मागे परिक्रमावासी आहेत काही, त्यांमुळे दिसते नाहीत, पण आता आम्ही शूलपाणी जंगलातून चाललो आहे आणि जवळजवळ हरिपुरा या गावात आता आम्ही आलो आहे. 4 किलोमीटर, 40 किलोमीटरचा प्रवास आहे, त्यातील 10-12 किलोमीटर आज होतील, बाकीचे उद्या. तर अशा प्रकारे आता दुपारच्या विश्रांतीनंतर हरिपुरा गावातून आपण पुढे निघालेलो आहे. हरिपुरा गावाच्या मला वाटतं आसपास आहे, मागे किंवा पुढं असेल, कारण इथली गाव अशी आहेत, 2-4 घराचं दिसतं फक्त गावामधली, त्यामुळे नेमकी वस्ती आहे का गाव आहे काही कळत नाही. तर हरिपुरा गावाच्या आसपास आपण आलेलो आहे.
आणि आता पुढे जाऊ पण नवगाम म्हणून गाव आहे 12 किलोमीटरवर, जिथं जेवणाची वगैरे राहण्याची व्यवस्था आहे. तर अशा गावामध्ये आपण चाललेलो आहे. आणि शूलपाणी जंगलाचा प्रदेश जरी असला तरी पाऊल वाट चांगली, म्हणजे डोंगर वगैरे बाजूला साईडने आहेत, पण मधून पाऊल वाट वगैरे सरळ आहे सपाट. आत्तापर्यंत तरी तशीच आहे, मधून पुढे बघू, माहीत नाही उद्या परवा उद्या कशी लागते. तर आज 12 किलोमीटर, उद्या बाकीचा 28 किलोमीटरचा प्रवास करून आपण शूलपाणी उद्या तर क्रॉस करून जाऊ. पण अशा या शूलपाणी जंगलाच्या उत्तर तटावरून आपण आता पुढं निघालेलो आहे.